नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर गुरुजी आणि विद्यार्थी या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एकदा शाळेत गुरुजींनी त्यांच्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न विचारले, आपण रागात असताना जोरात का ओरडतो किंवा कोणाशी भांडण झाले असल्यास आपोआप आपला आवाज का वाढतो, असे का? किंवा आपण त्यांच्याशी अबोला का धरतो? सर्व विद्यार्थी विचार करू लागले. थोड्या वेळांनी राजू नावाच्या विद्यार्थ्याने उत्तर दिले, रागावलेले असताना व्यक्ती स्वतःवरचे नियंत्रण हरवून बसतो आणि म्हणूनच कदाचित ओरडून बोलतो. परत राम म्हणतो, रागावलेले असताना व्यक्ती चांगल्या मनस्थितीत नसतो म्हणून ओरडतो. यावर गुरुजी म्हणाले, पण ज्या व्यक्तीवर आपण रागावलेले असतो ती समोरच असते, तरीसुद्धा आपण ओरडतो. जरी हळू आवाजात बोलणे शक्य असले तरी देखील रागात आपण मोठ्या आवाजातच बोलतो. यावर सर्व विद्यार्थ्यांनी विचार केला आणि आपापल्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मात्र कोणत्याच उत्तराने गुरुजींचे समाधान झाले नाही. शेवटी गुरुजींनी स्वतःच उत्तर दिले. ते म्हणाले, जेव्हा दोन व्यक्ती एकमेकावर रागावलेले असतात तेव्हा त्यांच्या मनामध्ये अंतर वाढलेले असते आणि हेच अंतर भरून काढण्याकरिता ते मोठ्या आवाजात बोलतात. आता मला सांगा की जेव्हा दोन व्यक्ती परस्परांच्या प्रेमात असतात तेव्हा अतिशय हळू आणि शांतपणे बोलतात, असे का? असा प्रश्न विचारून मग स्वतःच उत्तर देत ते म्हणाले, कारण त्यांची मनं जवळ आलेली असतात. दोन मनातील अंतर कमी झालेले असते आणि जसजसे दोन्ही मनात प्रेम वाढू लागते तसतसे त्यांच्यातील संवाद इतका सुलभ होऊन जातो की सर्वच गोष्टी बोलण्याची देखील आवश्यकताच भासत नाही. फक्त नजरेतूनच किंवा देहबोलीतूनच ते आपल्या साथीदाराला काय म्हणायचे आहे ते ओळखतात. तात्पर्य, आपापल्यातच वादविवाद आणि भांडणतंटे होतच राहतात. तेव्हा कितीही वादविवाद असला तरी मनातील प्रेम कमी होऊ देऊ नका. तसे होऊ दिल्यास दोन व्यक्तीमधील दरी इतकी मोठी होईल की पुन्हा ती मिटवणे कधीच शक्य होणार नाही. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.